विदर्भातल्या सर्वात जास्त हॅपनिंग शहरांपैकी एक म्हणजे बुलढाणा जिल्हा. पेपर किंवा टीव्हीवर बातमी होईल असं रोज काही ना काहीतरी इथे घडत असतं. त्याला संबंध बुलढाणा जिल्हा आणि समस्त बुलढाणाकर हादरून गेलेत. कारण मागच्या दिवसात बुलढाणा जिल्ह्यात एका विद्यार्थ्याला ट्युशनला गेलेला असताना त्याचं अपहरण झालं आणि लागोपाठ 2 दिवसात त्याची हत्या करण्यात आली. सुरुवातीला हा प्रकार किडनॅप करून किंवा दहशत पसरवून लोकांकडून पैसे लाटण्याचा किंवा पूर्ववैमनस्यातून झालाय अशी चर्चा होती, म्हणून भीती खाल्ली होती. पण पोलिसांनी आता या गुन्ह्याचा तपास लावलाय. नेमकं काय घडलंय ते मुलासोबत पाहूयात. नमस्कार, मी गणेश आणि आपण पाहताय Marathi Update. 23 जुलै 2024 रोजी शेगावच्या नागझरीमधून 14 वर्षे कृष्णा गायब झाल्याची केस समोर आली. त्याचबरोबर कृष्णा बराच वेळ झाला तरी घरी परतला नाही म्हणून त्याच्या घरच्यांनी आजूबाजूला शोधाशोध सुरू केली, पण कृष्णाचा तपास लागला नाही. कृष्णाचे काका गोपाल देवीदास कराडे यांनी शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये कोणीतरी अज्ञात आरोपींनी कृष्णा राजेश्वर कराळे याचं अपहरण केल्याचा संशय व्यक्त केला होता व याबाबत फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी कलम 137/2 अन्वये भारतीय न्यायदंड संहितानुसार अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. गुन्हा नोंद झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला आणि 25 तारखेला पोलिसांना कृष्णाचा मृतदेह भास्तन येथील जंगलात आढळून आला. त्यामुळे सगळीकडे एकच खळबळ उडाली. घटनेच्या सुरुवातीला अनेकांनाही सिरियल किलरचे प्रकरण आहे किंवा शहरात लहान मुलांना मारणारा कोणीतरी सायको माणूस फिरतोय अशी समजूत झाली व अशी न्यूज पसरत होती. नंतर बुलढाण्यात भीतीचं वातावरण पसरलं होतं, पण बुलढाणा पोलिसांनी सर्वांना शांत आणि सतर्क राहण्याचं आवाहन करत 2च दिवसात या घटनेचा तपास लावला. पण या केसमध्ये खून कसा झाला ते आपण पाहूयात. सदर केसमध्ये म्हणजे कृष्णाच्या अपहरण प्रकरणी तपास करत असताना पोलिसांना समजलं की कृष्णा शेगावमधल्या बुरुंगले विद्यालयात वर्ग 8वीमध्ये शिक्षण घेत होता. संध्याकाळी 5 ते 6:30च्या दरम्यान त्याचा अज्ञात लोकांनी अपहरण केल्याचा पोलिसांना समजलं आणि त्यांनी लागलीच ज्या लोकांनी त्याला पाहिलं त्याचा जबाब नोंदवून घेतले. 23 जुलै रोजी सकाळी 7:50 कृष्णाला एक संशयित व्यक्ती मोटरसायकलवर घेऊन जात असल्याचं CCTV फुटेजवरून पोलिसांनी संबंधित संशयित आरोपीला 24 जुलै रोजी जळगाव जामोदमधून ताब्यात घेतलं. त्याची कसून चौकशी केली तेव्हा त्यांना भेंडवळ भास्तन शिवारामध्ये पोलिसांना मुलाचा शोध घेण्यास सांगितलं. त्यानुसार पोलिसांनी सर्च ऑपरेशन सुरू केलं, मात्र रात्र असल्यामुळे मुलाचा शोध लागला नाही. म्हणून 25 जुलै रोजी सकाळी परत सर्च ऑपरेशन सुरू केले व आरोपीने सांगितल्यानुसार पोलिसांना भेंडवळ ते मराखेड रस्त्याच्या जंगलातील एका नाल्यात आरोपीला कृष्णाचा खून करून मृतदेह टाकून दिलेला आढळून आला.
कृष्णाला गावातल्या 3 जणांनी संगनमत करून जीवे मारण्याचा उघडकीस आला. दरम्यान पोलिसांनी त्या प्रकरणी नागझरी येथील 3 आरोपींनाही ताब्यात घेतलं असून त्याची कसून चौकशी करण्यात येत आहे. खून कोणत्या कारणामुळे झाला हे जरी उघड झालेलं नसलं तरी लवकरच आम्ही त्याचा छडा लावू असं पोलीस अधीक्षक सुनील कळासने यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. पण संबंधित घटनेमुळे गावात सर्वत्र शोककळा पसरली असून मृतक मुलगा व आरोपी एकाच गावातले असल्याने काही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून नागझरी गावात चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. शेगाव शहर पोलीस स्टेशन समोर कृष्णाच्या नातेवाईकासह नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. त्यावेळी कृष्णाचा निर्घृण खून करणाऱ्या आरोपीवर कठोर कारवाई करून त्यांना शिक्षा व्हावी अशी मागणी उपस्थित नातेवाईकांच्या आक्रोशातून समोर आली. पोलीस स्टेशन समोर झालेली गर्दी पांगवण्यासाठी पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त केला होता. दरम्यान जळगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे, जळगाव जामोद मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रसेनजित पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शांताराम दाने, उमेश पाटील, केशव हिंगणे व इतर काही नेत्यांनी उपस्थित लोकांना शांततेचे आवाहन केले आणि त्यानंतर गर्दी थोडी कमी झाली. मात्र हा खून का व कसा झाला याचा पोलीस